नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका खूपच लोक या मालिकेतील प्रत्येक पात्र प्रेक्षकांच्या आवडीचे पात्र आहेत. त्यातील एक पात्र म्हणजे अर्जुनच्या आईचे. अर्जुनच्या आईची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजे आपल्या सर्वांची लाडकी प्राजक्ता दिघे या आहेत. प्राजक्ता या सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री आहेत. त्यांनी प्रामुख्याने नाटक, चित्रपट, मालिकेत उत्तम भूमिका साकारली आहेत. धडाकेबाज, आग, शोध, ऋणानुबंध, छत्रीवाली, पोर बाजार, का रे दुरावा, धांगडधिंगा, ऑल the best, Damini, आपली माणसं, चार दिवस सासूचे अशा मालिका चित्रपटात खूपच छान भूमिका साकारली आहे. आज आपण प्राजक्ता दिघे यांच्या मुलाला पाहणार आहोत. हे पाहूया त्याच्या आधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, त्यांच्या मुलाचे नाव जय दिघे आहे. जय दिघे हा फोटोग्राफर आहे. जय हा आपल्या फॅमिलीसोबतच्या फोटोज सोशल मीडियावर शेअर करताना दिसतो आणि तो लवकरच कला क्षेत्रात पदार्पण करणार आहे अशी बातमी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्राजक्ता दिघे आवडतात का आणि यांची फॅमिली कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.